पहिल्या टप्प्यात शिवसेनेचे उमेदवार नाहीत, महाविकास आघाडीचे उमेदवार सर्वत्र आहेत विदर्भात. आणि मला खात्री आहे या वेळेला विदर्भात कोणी काही म्हणू द्यात, कोणाचेही सर्वे येऊ द्यात, कोणाचेही, परिवर्तनाची सुरुवात विदर्भातूनच होते. शिवसेना असेल, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, पक्ष पाहतच नाही, महाविकास आघाडी म्हणूनच आम्ही पाहतो. आता रामटेकला आमचा उमेदवार नाही, पण आम्ही रामटेकसाठी आता बैठक बोलवली आहे. लोकांनी, आमचे लोक कामाला लागलेले आहेत, इतर सगळ्या मतदारसंघामध्ये असतील. हळूहळू आता रंग चढत जाईल. जे काय त्यांनी दाखवलं आहे त्याच्याविषयी आम्ही सहमत नाही आहोत. आम्हाला maharashtra मध्ये आम्ही शंभर टक्के यश मिळवायच्या मार्गावर आहोत. हे तुमचे देवेंद्र फडणवीस म्हणतात काय फोर्टी फाय प्लस त्यांच्यासाठी, त्यांचा आकडा काही असेल, त्यांना आता आकडे लावायची सवय आहे. त्या इलेक्शननंतर त्यांना त्याच धंद्यात पडावं लागेल आकडे लावण्याच्या या भाजपला. पण maharashtra सह देशामध्ये, maharashtra त महाविकास आघाडी, देशात इंडिया आघाडी, देशामध्ये आम्ही साधारण तीनशे पाच जागा जिंकणार, तीनशे पाच. जर मोदी चारशे पार म्हणतात ना, आम्ही चारशे पार म्हणणार नाही, आम्ही तीनशे पाच. आमचं अनुमान तीनशे पाचचं आहे आणि maharashtra मध्ये आम्ही साधारण पस्तीस प्लस. म्हणजे असं आहे की त्यांचं जे रामावरती प्रेम आहे ते नकली आणि राजकीय ढोंगाचं प्रेम आहे. कोणत्याही लढ्यामध्ये ते नव्हते, कोणत्याही संघर्षात ते नव्हते, किंवा त्यांच्याबरोबर जे लोक गेले ते नव्हते. राम पळपुट्यांच्या मागे उभा राहत नाही. जे मैदानावर उभं राहून लढतात आत्मविश्वासानं, राम त्यांनाच पावतो, एवढंच मला माहिती आहे. सर्वे आणि या सगळ्या गोष्टीवरती आमचा विश्वास नाही. मीडिया कोणाच्या हातात आहे, कोणाच्या ताब्यात आहे हे सगळ्यांना माहिती आहे. लोकांच्या मनामध्ये प्रचंड खदखद आणि संताप आहे आणि तो संताप जर आपण खरा मानला तर हे सर्वे त्यांचे आकडे हे उडून जातील. कालच अमरावतीच्या ताई ज्या आहेत, खासदार ताई, त्या प्रथमच खऱ्या बोलल्या की मोदीची लाटच नाही, मोदीची हवा नाही, मोदींची हवा नाही हे नकळत का होईना त्यांनी सत्य सांगितलं. या देशामध्ये मोदींविषयी प्रचंड तिरस्कार आणि द्वेष निर्माण झाला आहे, चीड निर्माण झाली आहे. दहा वर्षे त्यांनी गंडवागंडवी केली, फसवाफसवी केली, आता ह्या वेळेला त्यांना ते जमणार नाही, हीच हवा आहे. देखिए, प्रधानमंत्री को कहिए आप देश के प्रधानमंत्री हो, ये रामनवमी, ये नवमी, ये धार्मिक उत्सव, उससे बाहर आकर बात करो. आप विकास की बात करो, आप देश की सुरक्षा की बात करो, आप मणिपुर की बात करो, आप कश्मीरी पंडितों की हित की रक्षा की बात करो, आप महंगाई बेरोजगारी के ऊपर आपने क्या किया उसके ऊपर बात करो. ये ममता दीदी रामनवमी नहीं कर रही है या और कोई क्या कर रहा है, ये प्रधानमंत्री का काम है क्या? हाँ, ये प्रधानमंत्री का काम है? हाँ, ये गली के लोग भी इस प्रकार की बात नहीं करते. ये कौन से प्रधानमंत्री है, किसने बनाया प्रधानमंत्री? मैं जेल में खुद जाकर आया हूँ, मैंने उसका अनुभव लिया है. जिस तरह से मोदी विरोधी जो लोग हैं उनको जेल में डाला जा रहा है, क्योंकि वो अगर बाहर रहेंगे तो मोदी जी को सौ सीट भी नहीं मिलेगी जब सब लोग प्रचार करेंगे उनके खिलाफ. तो अंदर जाकर उनका पूरा उनको यातना दी जा रही है, फैमिली को नहीं मिलने दिया जा रहा है, वकीलों से नहीं मिलना दे, दिया जा रहा है, सब कुछ होता है. हमने सब देखा है, मैंने सब सहन किया है. मोदी की खुद की गारंटी नहीं आने की, मोदी क्या गारंटी देंगे? मोदी जी की खुद की गारंटी नहीं है आने की, तो मोदी की गारंटी को कौन पूछेगा? अभी डेफिनेटली फर्क पड़ेगा. अखिलेश जी और राहुल गांधी जी साथ में आए, maharashtra में आने वाले दिनों में उद्धव ठाकरे जी, शरद पवार और राहुल गांधी जी साथ में दिखेंगे आपको. हर राज्य में जो क्षेत्रीय नेते नेता है उनके साथ राहुल गांधी जी अगर दिखते हैं तो ज़रूर उस राज्य में उनका प्रभाव पड़ेगा. काँग्रेस ही अपक्ष आहे का मला माहीत नाही. जर कोणी बंडखोरी करून महाविकास आघाडीच्या विरुद्ध काम करत असेल एखाद्या पक्षाचे लोक, तर त्यांच्यावर त्या पक्षाने कारवाई केली पाहिजे. अमरावतीमध्ये दिनेश बुब यांनी उमेदवारी अर्ज भरला आहे, तो उमेदवार आहे, त्याआधी त्यांनी पक्षाचा राजीनामा दिला, आपल्याला माहीत आहे, हे संकेत आहे.
हाँ, बोलो ना. मैं बस जातो ना, आप बस.
जर एखाद्या पक्षाचा उमेदवार बंडखोरी करत असेल, महाविकास आघाडीच्या ठरलेल्या निर्णयाविरुद्ध भूमिका घेत असेल आणि त्याच्याबरोबर महाविकास आघाडीतल्या पक्षाचे लोक उभे राहत असतील, तर मला असं वाटतं याला पक्षाच्या शिस्तभंगाचा जी जी भूमिका असते ती असायला पाहिजे आणि संबंधित पक्षानं या सगळ्यांची हकालपट्टी करायला पाहिजे असं साधारण संकेत आहे. कोणी पक्ष, कोणताही पक्ष असेल, मी पक्षाचं नाव घेत नाही. त्याच सांगलीमध्ये गेल्या दहा वर्षापासून भाजपचे आमदार आणि खासदार निवडून येत आहेत, हे काय मी सांगायला नको. काँग्रेसचा बालेकिल्ला, काँग्रेसची परंपरा असताना सुद्धा मोक्याच्या ठिकाणी भाजपचे किंवा संघ परिवाराचे लोक निवडून येतात, खासदार, आमदार, याला मी त्या पक्षाची ताकद मानत नाही, हे लक्षात घ्या. आणि जर भारतीय जनता पक्षाला टक्कर द्यायची असेल तर सांगलीमध्ये शिवसेनाच उभी राहायला हवी, हे आमचं धोरण आहे. नितीन गडकरीजी त्यांच्या मतदारसंघाच्या बाहेर पडणं त्यांना थोडं अवघड झालेलं दिसतंय. महाविकास आघाडीनं ज्या पद्धतीनं इथे प्रचारात वेग घेतलेला आहे, लोकांचा पाठिंबा मिळतोय, लोकशाही आहे. गडकरी यांच्यासारख्या मोठ्या नेत्याला सुद्धा आम्ही जखडून ठेवलेलं आहे, हे महत्त्वाचं आहे.
Central Provincial School and Junior College, शिक्षा पाए अब संस्कार के साथ। Day day boarding and residential school. Facilities: library, laboratories, computer room, digital classrooms, music, vocal and instrumental, dance, classical and western, sports, indoor and outdoor. Central Provincial School and Junior College, thirty-eight Vedahari Outer Ring Road, Post Besa, Nagpur. Our branches at Rameshwari and Vedahari. Contact number seven two seven six zero six six nine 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 and seven two seven six zero five five nine nine nine. Central Provincial School and Junior College.